shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदाचा शारदीय नवरात्रोत्सव 22 सप्टेंबरपासून सुरू झाला आहे. हे अश्विन नवरात्र 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमीच्या दिवशी समाप्त होईल. मात्र यावेळच्या नवरात्रीमध्ये एकच तिथी दोनदा आल्यामुळे दुर्गाष्टमीच्या तारखेबद्दल थोडासा गोंधळ निर्माण झाला आहे. अष्टमीचे पूजन 29 सप्टेंबरला करावे की 30 सप्टेंबरला असा प्रश्न अनेकांना पडला आहे. अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गेच्या महागौरी स्वरूपाची पूजा केली जाते. पंचांगानुसार यंदा अष्टमी तिथी ही 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजून 32 मिनिटांनी सुरू होणार आहे. अष्टमी तिथीची समाप्ती ही 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजून 7 मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दुर्गाष्टमीचे पूजन हे 30 सप्टेंबर रोजी केले जाणार आहे. त्याचबरोबर उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी मंगळवार देखील आलेला आहे. दुर्गाष्टमीला देवी महागौरीच्या स्वरूपाची पूजा केली जाते. या पूजेमुळे सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. त्याचबरोबर दुर्गाष्टमीला घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी करण्याचा एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आपल्याला देवी आईसमोर हे एक फळ कापायचं आहे. हे फळ कापल्याने आपल्या घरातील सर्व इडापिडा निघून जाईल. देवी आईचे भरभरून असे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. तर हे फळ कोणतं आहे, देवी आईसमोर हे फळ कापल्यानंतर नंतर त्या फळाचं आपल्याला काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नवरात्रीचे 9 दिवसांमध्ये अष्टमी तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा उपवासाचा शेवटचा दिवस असतो. ज्यांना नवरात्रीच्या 9 दिवसांचा उपवास करणं शक्य नसतं ते पहिल्या दिवशी आणि अष्टमीचा उपवास करून हे व्रत करतात. त्याचबरोबर अष्टमीला देवीच्या स्वरूपाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या कुमारिकांचे म्हणजेच लहान मुलींचे पूजन करण्याची परंपरा आहे. त्यांना घरी बोलावून देवी समजून त्यांची विधिवत पूजा केली जाते. हे कन्यापूजन केल्याने तुम्हाला तुमच्या कुटुंबाला देवीचे भरभरून आशीर्वाद लाभतात. त्याचबरोबर नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी घरामध्ये हवन करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. हवन जे आहे ते तुम्ही घरच्या घरी अगदी नवार्णव मंत्राचं पठण करत करू शकता. असं हवन केल्याने देखील घरातली इडापिडा, दरिद्री जी ही नकारात्मकता आहे ते दूर होण्यासाठी मदत होते. हवन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ तसंच कन्यापूजनाचा व्हिडिओ देखील मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या 30 सप्टेंबर रोजी मंगळवारी आपल्याला जो देवी आईसमोर उपाय करायचा आहे म्हणजेच हे एक फळ कापायचं आहे.
ते का कापायचं आहे तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, संकट असतात, विघ्न असतात आणि याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत हे आपण स्वतःही असतो. कारण बऱ्याचदा आपल्या हातूनही कळत नकळतपणे अशा काही चुका होतात, असे काही पापं होतात ज्याची आपल्याला कल्पनाही नसते. कारण आपण माणसं आहोत आणि माणसांकडून चुका ह्या होतातच. मग आता सर्व गुण संपन्न असं कोणीच नाही, कोणीही परफेक्ट असं नाही. पण प्रत्येकाला असं वाटतं की आपण खूप चांगले आहोत, पण खरं सांगायचं तर धुतल्या तांदळासारखं कोणीही नसतं. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी दोष असतात, काही ना काहीतरी अवगुण असतात, अहंकार असतो, राग, लोभ, द्वेष, मत्सर यासारखे दोष हे प्रत्येकामध्ये असतात आणि त्याची आपल्याला जाणीवही नसते आणि यामुळे अनेक अडचणींचा, संकटांचा सामना हा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला करावा लागतो. तर बघा, तुम्ही नवरात्रीमध्ये देवीची उपासना करता तर 9 दिवस देवीचं युद्ध हे महिषासुराशी चालतं आणि जेव्हा देवी युद्ध करून थकते त्यावेळेस ती विश्रांती घेते आणि त्यावेळेस मग तिला प्रसन्न करून घेण्यासाठी म्हणजेच दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण हा जर उपाय केला तर आपल्या घरातील जीही इडापिडा आहे, जेही आपल्यातील अवगुण आहेत ते दूर व्हावेत यासाठी देवीसमोर आपल्याला हे फळ जे आहे ते कापायचं असतं. आता तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल, तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल नसेल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येईल. तर पहा, आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो असतो किंवा टाक, मूर्ती जे काही असतं तिथे बसूनही तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करून घ्यायची आहे, स्वच्छ स्नान करायचं, त्यानंतर सूर्याला उद्या अर्घ्य द्यायचं आहे, त्यानंतर देवपूजा करायची. तुमच्या घरी जर घटस्थापना केलेली असेल तर देवघटी बसलेले असतात तर देवांची आपण कोरडीच देवपूजा करत असतो. त्याचबरोबर घटाला तुम्हाला पाणी वगैरे अर्पण करायचं आहे. घटावरती जी माळ आपण अष्टमीच्या दिवशी अर्पण करणार आहोत ती माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा करण्यासोबतच देवीच्या घटावरती 9 वेगवेगळ्या माळा अर्पण केल्या जातात आणि तसंच देवीला 9 वेगवेगळे नैवेद्यही अर्पण केले जातात. या 9 दिवसांमध्ये एखादा नैवेद्य तुमच्याकडून अर्पण करण्याचा राहून गेला असेल काही कारणास्तव, अडचणीमुळे किंवा मासिक धर्म इतर काही गोष्टीमुळे, तर अष्टमीच्या दिवशी इतर सर्व दिवसांचे नैवेद्य जे आहेत एकत्रितपणे तुम्ही देवीसमोर अर्पण करू शकता. एक ताट घ्यायचं आणि ताटामध्ये 9 दिवसाचे 9 नैवेद्य तुम्हाला ठेवायचे आहेत आणि ते नैवेद्य देवीला अर्पण करायचे आहेत. धूप दीप ओवाळायचा आहे, आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हवन देखील दिवसभरामध्ये कधीही करता येईल. अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी हवन हा घरामध्ये करावा. यामुळे देखील घरामधली नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे ती दूर होण्यासाठी मदत होते. अगदी साधा सोपा हवन जो आहे तो घरच्या घरी तुम्हाला करता येतो. व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. त्यानंतर एकतरी कन्या तुम्हाला उद्याच्या दिवशी बोलवायची आहे, त्या कन्येचं पूजन करायचं. ही कन्या जर तुमच्या घरातील असेल तरीही चालते किंवा तुम्ही शेजाऱ्यांची किंवा एखादी गरीब गरजू जी मुलगी असते तिचं कन्यापूजन केलं तरीही चालतं. आता देवी आईसमोर उद्याच्या दिवशी जो उपाय करायचा आहे तो कसा करायचा आहे, कोणतं फळ आपल्याला या उपायासाठी लागणार आहे आणि ते फळ कापल्यानंतर त्या फळाचं नंतर काय करायचं हे आपण जाणून घेऊयात.
तर पहा, देवी आईसमोर उद्या अष्टमीच्या दिवशी जे फळ आपल्याला कापायचं आहे ते आहे कोहळ्याचं. घरात किंवा व्यवसायात नकारात्मक ऊर्जा, दुष्टशक्ती आणि नजरदोष दूर करण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपण कोहळा बांधतो. हा एक पारंपरिक उपाय आहे. कोहळा नकारात्मक शक्तींना घरामध्ये प्रवेश करण्यापासून रोखतो आणि सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवतो असा विश्वास आहे. त्यामुळे हा कोहळा आपल्याला घरी आणायचा आहे. आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर देवी आईसमोर आपल्याला हा कोहळा जो आहे तो ठेवायचा आहे. पहा, कोहळा असं फळ आहे ज्यामुळे आपल्या घरातील नजरदोष दूर होतात, नकारात्मकता दूर होते अशी मान्यता आहे. त्याचबरोबर काही लोकांचा असा विश्वास आहे की कोहळा घराबाहेर बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि चांगले आरोग्य लाभते. तर काही ठिकाणी लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील कोहळा जो आहे तो बांधला जातो. इतकं महत्त्व कोहळ्याला आहे. आणि हा कोहळा जर अष्टमीच्या दिवशी देवी आईसमोर कापला तर आपल्या घरातील इडापिडा दूर होते आणि आपल्या घरातील व्यक्तींमध्ये असलेले सर्व दोष नाहीसे होण्यासाठी मदत होते. म्हणूनच तो कोहळा आपण जिथे घटस्थापना केलेली आहे किंवा जिथे आपण देवी आईचा फोटो वगैरे ठेवलेला आहे तिथे तो कोहळा एका ताटात ठेवायचा आहे. तिथेच त्या कोहळ्याचे दोन भाग करायचे आहेत आणि दोन भाग केल्यानंतर अर्धा भाग आपल्याला देवी आईसमोर ठेवायचा आहे आणि अर्धा भाग आपल्याला तिथून उचलायचा आहे. आणि आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे देवीचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये अर्धा भाग आपल्याला देवी आईसमोर नेऊन अर्पण करायचा आहे. आता घरी येत असताना आपल्याला मंदिरातच हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घरी यायचे किंवा घरी आल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. अर्धा जो कोहळा आपण देवी आईसमोर ठेवलेला आहे तो दिवसभर आपल्याला अष्टमीच्या दिवशी तिथेच राहू द्यायचा आहे. म्हणजे जीही नकारात्मकता आहे, जेही दोष आपल्यातील आहे तो कोहळा शोषून घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो कोहळा तिथून उचलायचा. जिथे तुम्ही अर्धा भाग कोहळ्याचा अर्पण केलेला आहे ज्या मंदिरामध्ये, त्याच मंदिरामध्ये जाऊन उरलेला कोहळ्याचा भाग जो आहे तो अर्पण करायचा आहे नवमीच्या दिवशी. आणि तिथून परत येत असताना आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे किंवा घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आणि देवी आईचं दर्शन घ्यायचं आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय महाअष्टमीच्या दिवशी करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. shreeswamisamarth.